नमस्कार मित्रांनो, आज आहे 25 डिसेंबर 2023 आणि सकाळचे 6:30 वाजले आहे. तुम्ही बघू शकता की सूर्य पण उगवायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त की छान असे ऑरेंज स्काय झालेला आहे. तर आता मी निघतो आहे कर्नाटकाला. तुम्हाला मी त्या बाईक पटकन दाखवून देतो. मी बाईकवर पुढे टँक बँक बांधलेली आहे. त्याचसोबत आम्ही टेंट पण कॅरी करतो आहे, कारण हा आमचा अतिशय अनप्लॅन ट्रिप आहे. त्यामुळे कुठे अचानक हॉटेल्स वगैरे आम्हाला मिळाले नाही, तर झोपायला कमीत कमी सोय व्हावी म्हणून मी टेंट पण खूप दिवसांनी घेऊन चाललो आहे. तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया बोलून मी माझ्या राईडची सुरुवात केलेली आहे. मगाशी निघायला थोडा उशीर होत होता म्हणून मी तेव्हा तुमच्याशी जास्त वेळ काही बोलू शकलो नाही. आता माझ्याकडे एक कर्नाटकाला पोहोचेपर्यंतचा वेळ आहे, तर आपण निवांत गप्पा मारूया आणि मी तुम्हाला तशाच राईडमध्ये छान छान गोष्टी सांगत राहील. समोर बघू शकत आहात की सूर्य उगवायला सुरुवात झालेली आहे. सगळीकडे केशरी असे आकाश दिसत आहे आणि कॅमेऱ्यामध्ये अतिशय सुंदर पहाट रेकॉर्ड होत आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करा सकाळची पहाट.
एक टाइम होता, आम्ही दर शनिवार रविवारी कुठेतरी कुठल्या तरी गडावर जाऊन टेंट लावायचो आणि तिथे झोपायचो गडावर. जेव्हापासून बाईक राईडची सवय लागल्यामुळे टेंटचा वापर झालाच नव्हता गेले 2, 2.5, 3 वर्षात आणि त्यानंतर कोरोना पण आला. तर आता मी जवळजवळ 4 वर्षाने माझा टेंट घेऊन चाललो. आज बघूया, जर कुठे हॉटेल मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, कारण आता आम्ही कसं जेव्हा ट्रेकला वगैरे गेलो तेव्हा आम्ही असं जास्त रायडिंग गिअर, हेल्मेट वगैरे घेऊन जायचो नाही. आता कसं जरा असे कॉस्टली इक्विपमेंट आहे,
तेव्हा आमच्याकडे जास्त महागडे इक्विपमेंट नसायचे, पण आता थोडीशी आम्हाला त्या सगळ्याची काळजी घ्यावी लागते.
जसं आपलं रायडिंग जॅकेट आहे, रायडिंग शूज आहेत, गोप्रो आहे, हेल्मेट महागडे आता. तेव्हा आम्ही एखादं साधं हेल्मेट घेऊन फिरायचो, त्यामुळे हरवलं तरी आम्हाला फरक नाही पडायचा, आम्ही बाईकवर लावून जायचो. त्यामुळे आम्ही बिंदास तेव्हा टेंटमध्ये राहायचो, आम्हाला कसली भीती नसायची. आता हे मी शिरगाव क्रॉस करतोय, तुम्ही बघितलं असेल पूर्ण फॉग आहे इकडे सगळीकडे आणि चांगलेच गार आहे. माझ्या पूर्ण हेल्मेटच्या काचेसमोर, पूर्ण हेल्मेटच्या काचेसमोर माझं एक सगळं फॉग जमतंय. मी जेव्हा जरा तरी बोलायला चालू केलं की.
आता आलो आहे मी नांदगाव तिट्यावर. आता इथून मी राईट मारून गोवा साईडला जाईल आणि आता आपला मुंबई गोवा NH 66 चालू होईल. आतापर्यंत मी देवगड निपाणी हायवेवर होतो. हा एक स्टेट हायवे आहे आणि आता मी नॅशनल हायवेला जॉईन करत आहे. आता सकाळची वेळ आहे, त्यामुळे अजून तरी जी रोजची शहरातली वर्दळ असेल ती अजून चालू झालेली नसेल. त्यामुळे मी आता इथे थोडासा ट्राय करेल की जास्तीत जास्त अंतर पटापट कवर करायला, कारण एकदा शहरातली ट्रॅफिक झाली तर मध्ये रोड क्रॉस करणारे, मधल्या लोकल रिक्षाज वगैरे खूप चालू होतात, मग त्यामुळे थोडं बाईक जास्त काळजी घेऊन चालवावी लागते. सो मी बाईक राईड करताना हा एक रूल नेहमी फॉलो करतो. सकाळी जेवढा लवकर निघता येईल तेवढं लवकर निघायचं आणि जेवढं जास्त अंतर कवर करता येईल तेवढं करायचं. आणि मग दुपार झाली, ऊन लागलं की थोडासा कुठेतरी विश्रांती घ्यायचं, आरामात शांत जेवायचं, झाडाखाली मस्त बसायचं आणि जर चांगला निसर्गरम्य स्पॉट आला तिकडे बसून तिथला व्ह्यू थोडा एन्जॉय करायचा दुपारच्या वेळेत. थोड्याच वेळ आधी मी कणकवली क्रॉस केलं आणि आता हा आपला पहिला टोल प्लाझा येत आहे. हा ओसरगावचा टोल प्लाझा आहे कणकवली आणि कसालच्या मध्ये. आता मी सावंतवाडीजवळ आलो आहे. इथून सावंतवाडी 10 किलोमीटर आहे आणि मी माझा पहिला फ्युएल ब्रेक घेतला आहे. जवळजवळ मी 90 ते 95 किलोमीटरचा नंतर हा पहिला ब्रेक घेतला आहे. तर हा इथे पुढे गेलं तुम्हाला बोर्ड दिसतोय, हा 0 पॉईंट आहे आणि इथून पुढे बेळगाव आणि सावंतवाडीचा रस्ता जातो, जो आंबोली घाटामार्गे आपण बेळगावला जाऊ शकतो.
हा आहे 0 पॉईंट आणि इथून डावीकडे गेलो की सावंतवाडी आंबोली मार्ग लागतो आणि सरळ गेलो की गोवा. तर आता आपण इथून लेफ्ट मारणार आहोत.
तर आता मी आंबोली घाटात चढायला सुरुवात केलेली आहे आणि आंबोली घाटातले सगळे वळणाचे रस्ते चालू झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की सूर्याची किरणं मस्त झाडातून मध्ये मध्ये रस्त्यावर येत आहेत आणि छान असं थंड वातावरण आहे. तर मी अजून व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं नाही की नक्की मी कुठे चाललो आहे. तुम्ही व्हिडिओचा टायटल बघून तुम्हाला कळलंच आहे की मी आता हम्पीला चाललो आहे. तसा हा आमचा अतिशय अनप्लॅन ट्रिप होता. सुरुवातीला आम्ही तामिळनाडूला जाणार होतो आणि हा आमचा चांगला 3 वीकचा प्लॅन होता, पण काही कारणास्तव आम्हाला तो प्लॅन कॅन्सल करावा लागला. आणि मग आता आम्ही काहीतरी कुठेतरी जायचं, 4-5 दिवस सुट्टी आहे, सो आम्ही ठरवलं की हम्पीला जाऊ. याआधी पण मी 3 वर्षाआधी हम्पीला गेलो होतो, ती पण एक माझी सोलो ट्रिप होती आणि आता ही पण माझी तशी बघायला सोलो ट्रिपच आहे. मी इथून बाईकने सोलो जाणार आहे, पण तिकडे हम्पीला माझा मित्र प्रथमेश तो मला तिकडे भेटेल, तर तो तिकडे ट्रेनने येणार आहे. कालपर्यंत त्याचं तिकीट कुठलंही कन्फर्म झालेलं नव्हतं. परवाच्या दिवशीचं पण त्याचं तिकीट होतं, पण ते लास्ट मुमेंटपर्यंत शेवटी वेटिंग लिस्टमध्येच राहिलं. मग त्याने कालचा परत प्रयत्न केला होता आणि फायनली काल त्याचं कन्फर्म झालं तिकीट आणि तो रात्री काल 9-9:30 वाजता दादरवरून त्याने ट्रेन पकडली आहे आणि तो आता ट्रेनमध्ये ऑलरेडी बसलेला आहे. सकाळी मी त्याला कॉल केला तेव्हा तो कोल्हापूर त्याने क्रॉस केलेलं होता. सो <clears throat> आता मी इथून तो पण ऑलमोस्ट 1:30-2 वाजेपर्यंत होसपेटला पोचेल आणि तिथून 2:30-3पर्यंत हम्पीला पोचेल. आणि मी पण जर रोड वगैरे चांगला असेल तर मी पण 3:30-4 वाजेपर्यंत तिकडे पोचून जाईल.
ही आमची आहे लालपरी ST महामंडळाची. आता बघू हिच्या पुढे मला कधी जायला मिळेल, कारण इथे एवढे शार्प टर्न आहे की आणि त्यात समोरून उतारा, त्यामुळे कोण स्पीड किती स्पीड नाही सांगता नाही येत. त्यामुळे त्या थोडा वेळ तरी आपण ह्यांचे बोर्डच वाचायला लागतील. स्वप्न तुमचे पाठबळ आमचे शासनाचे. हे बघा आली गाडी.
सगळेच्या सगळे. आणि हा आला तो फेमस धबधब्याचा स्पॉट. हा बघा, हा आहे आंबोली घाटाचा धबधबा.
2 hours later.
तर मित्रांनो, फायनली मी हायवेला आलेलो आहे. आंबोली वॉटरफॉलजवळ 5-10 मिनटं थांबल्यावर थोडेसे बाईकचे पिक्स काढल्यानंतर मी तिथून निघालो आणि तेव्हापासून आता 2 तास झाले मला हायवे मिळतच नव्हता. गुगलने मला पूर्ण आतल्या रोडवरून कुठल्या तरी आणलं आणि आंबोलीनंतर मी चांदगड वगैरे करत पूर्ण आतले सगळे गावातले रोड फिरत फिरत फायनली मी हायवेला पोचलो आहे. आणि त्यात एक विचित्र गोष्ट झाली. मी एका गावातून येत होतो आणि त्या गावात रोडवर खूप साऱ्या कोंबड्या होत्या आणि माझ्या डाव्या बाजूला एक पिकअप होता आणि मी त्याला ओव्हरटेक करून पुढे येत होतो. तेव्हा तो पिकअप जवळ आला तर त्यातली अचानक एक कोंबडी जोरात उडाली आणि ती येऊन मला आपटली. मी तेव्हा जवळजवळ 70-80च्या स्पीडला होतो आणि ती कोंबडी येऊन माझ्या हातावर आपटली आणि माझ्या टँक बॅगवरती बसली. नशीब मी तेव्हा बाईक खूप स्टेबल ठेवली आणि थोडाही म्हणजे न घाबरता किंवा काही विचार न करता माझ्या बाईकचा हँडल खूप स्टेबल ठेवलं आणि त्यानंतर थोडासा स्पीड स्लो केला आणि एक हाताने त्या कोंबडीला धरलं आणि मी लांब फेकून दिलं. सो ही पण एक बाईक राईडमधली एक वेगळीच गंमत आज मी अनुभवली.
आणि हे आज वेगळीच एक छान छान गोष्ट माझ्या एक्सपिरियन्स बुकमध्ये ॲड झालेली आहे. तर माझ्या सगळ्या बायकर्स मित्रांना मी माझ्या एवढ्या वर्षाच्या एक्सपिरियन्सवरून हेच सांगेल की असं काही कधी काही झालं की काय झालं तरी आपलं बाईकचं हँडल खूप स्टेबल ठेवायचं, ज्याच्याने आपली बाईक कुठे मग लेफ्ट राईट साईडला कुठे गेली नाही पाहिजे किंवा कुठे असं काही झालं की क्षण घाबरू नका, आपले डोके एकदम स्थिर ठेवा. आजकालच्या बाईक्स एवढ्या ॲडव्हान्स झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे बनवल्या जातात की असं काही थोडाफार बाईक समजा कधी अनस्टेबल झाली तरी पण ती स्वतःला खूप स्टेबल करून घेते. कारण माझ्या आधी पण एकदा असं झालं की एकदा मी 70-80च्या स्पीडला होतो आणि अचानक एक कुत्रा डिवायडरवरून एका कुत्र्याने उडी मारली आणि कुत्रा चांगला तगडा होता आणि माझी बाईक खूप थोडी हलली, पण मी बाईकचं हँडल खूप स्टेबल ठेवलं तर बाईकने स्वतःला आपोआप कंट्रोल केलं आणि सरळ करून टाकलं. सो आजकालच्या बाईक्स अशा बनवल्या असतात की जर आपण बाईकचं वेट एकदम प्रॉपर ठेवलं, कुठेही एरोडायनामिक्सचं खराब नाही केलं, तर बाईक आपोआप स्वतःला कंट्रोल करते. आता थोड्या वेळाआधी मी धारवाड क्रॉस केलं आणि धारवाड ते हुबळी हा पूर्ण सिंगल लेनचा रोड आहे. दोन्ही साईडला सिंगल सिंगल लेन आहेत आणि इकडे आता रोड वायडनिंगचं काम चालू आहे. सो लास्ट टाईम पण मी आलो तेव्हा इथे सिंगल सिंगल रोड असल्यामुळे खूप ट्रॅफिक मला मिळालं होतं. सो आता थोडं त्यामुळे ट्रॅफिक कमी आहे, पण धूळ खूप सगळीकडे धूळ धूळ उडते कारण काम चालू आहे त्यामुळे. सो आता मी जास्त बोलत नाही आणि रोडवर लक्ष ठेवतो. हुबळीपर्यंत पूर्ण हा सिंगल लेन रोड होता आणि मी हुबळीकडून लेफ्ट टर्न मारला आणि आता इथून हम्पी जवळजवळ 160-165 किलोमीटर आहे. हा एकदम न्यू रोड आहे हायवे, त्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम चकाचक व्हाईट कलरचे सिमेंटचे पॅचेस दिसत आहेत. आणि देवगडच्या पवनचक्कीवरून मी आता इथे कर्नाटकातल्या पवनचक्की अनुभवतो आहे आणि ते सुंदर सुंदर रोडच्या दोन्ही बाजूला सगळीकडे पवनचक्क्या दिसत आहेत.
एवढं तास 10 तास बाईक चालवून आल्यानंतर इथे असं ट्रॅफिक लागतंय, काय करणार आता. हे भाऊ, हे बघा हम्पी. तर मित्रांनो, आता आपण हम्पीमध्ये प्रवेश केला आहे. तुम्ही बघू शकता इथलं हे स्ट्रक्चर थोडं वेगळंच आहे. कसे दगड कुठून आले, कोणी आणून ठेवले की काय माहिती नाही, पण सगळे असे गोल गोल दगड सगळीकडे असलेले दिसतात आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे मंदिरं, वेगवेगळे रुईन्स आहेत. आत्ताच्या रुईन्स पण तेव्हाच्या काही मंदिरं वगैरे होती असतील, बाजारपेठ म्हणा किंवा काय. आता तर ती फक्त रुईस आलेत.
तर आता आपण हम्पीचा मुख्य प्रवेशद्वार पार करून आता हम्पीमध्ये प्रवेश केलेला आहे. इकडे डाव्या, जेवढं मला आठवतं तिथे डाव्या साईडला ती मोठं बडाव शिवलिंग ते इथे लेफ्ट साईडला आहे आणि ती नरसिंहाची मूर्ती पण इथे डावीकडे आहे. या समोरच्या डोंगरावरकडे कलाव गणपती आहे इकडे. आणि आता आपण इकडे पुढे त्यांचं रिक्षा स्टँड वगैरे आहे इथे. हे डावीकडे तुम्ही बघता इथे गणपतीची मोठी ती मूर्ती आहे. आणि हा आता उतारानंतर इथे हम्पी डाव्या बाजूला विरूपाक्ष टेम्पल दिसेल आपल्याला, ते बघा दिसतंय साईडला. न्यू इयरसाठी खूप लोक आलेले दिसत आहेत, कारण गर्दी खूप आहे इथे. तर काय माहिती आम्हाला इथे चांगलं सगळीकडे फिरायला मिळतं की सगळीकडे गर्दीच मिळते. इकडे सिक्युरिटीने मला अडवलं होतं, कारण इकडे हे जे बॅरिगेट्स लावले आहेत त्याच्या पुढे कुठल्याही प्रायव्हेट वाहनांना अलाउड नाही आहे. पण मी इथे सांगितलं की मी इथे रूम बुक केलेला आहे आतमध्ये, त्यामुळे त्यांनी मला सोडलं. आणि समोर तिकडे विरूपाक्ष टेम्पल दिसत होतं. संध्याकाळी आम्ही तिकडे फिरायला जाऊ तेव्हा तिथले दृश्य दाखवेलच तुम्हाला मी. होसपेटला पोहोचलो तेव्हा मी प्रथमेशला फोन केलेला होता आणि तो ऑलरेडी तिथे पोहोचला आणि त्याने एक होमस्टे बुक केलेला आहे. सो आता मी ते कुठे थांबून त्याला शोधतो. हा बघा, समोरच भेटला मला. बरं झालं की कुठे परत त्याला शोधत राहायची गरज नाही लागली मला. ऑलरेडी 4:30 वाजले होते. सो आता थोड्या वेळाने सनसेट झाला असं 6 वाजता. म्हणून पटापट मी रूमवर पोहोचलो, सामान वगैरे ठेवलं, फ्रेश झालो आणि हेमकुटा हिलला सनसेट बघायला पोहोचलो.